आता हा वागातूर पिक्चर आलेलो असा आणि माझ्या हातीन कॅन असा पण कॅन उडवतो जे हर एक सुद्धा गार्बेज टीन ना म्हटल्या मेळना ही आम्ही उडयतले आणि ही सगळ्या माझ्या फाटल्यान पण तुम्ही लोकांनी कशी गार्बेज उडयल्ली असा ही लोकांची चूक ना की त्यांना हंगर जे फेसिलिटी बरे मेळना दे मेळणार लोक कसेच करतले आणि दुसरी गजल म्हटलं हा खूप जाग्यांचे विजीट केला महाराष्ट्र कर्नाटका आंध्र प्रदेश पर्यंत हा चांगल्या गाव भोवून पहिले पण चं जे हे असतं म्हणजे अशे टुरिजम प्लेसी असतात थं बचशो सुविधा असतात म्हणजे एक म्हटलं सगळ्यात पहिले थं गार्बेजी समस्या जवळ दिनात ते पण आमच्या गोयात पोवो वडो आता बागादूर बीच तुम्ही पळतात आणि हंगासर एक खच डस्टबीन मिळना लाखांनी पैसे हेजेर खर्च करता जे गोवा आमचे क्लीन उरचे म्हणून पण तुम्ही पळतात या बिचाचेर कितली घाण झालेली असा सगळं जो गार्बेज असा तो तशाक तससो पडून असा ह्या गार्बेज कलेक्शनाक लागून कितलेशेच लाखांनी पैसे सरकार बजटान आपल्या ब्रो करता गोवा रिझर्म आणि गोवा रिझर्मां सदांच सांगता की आम्ही हे गेले ते गेले पण तुम्ही पळतात अशी गार्बेज पडलेली असा पण अक्षरशःच हे दिसतं की खरंच आमचे हे गोय जे असा ते इतके नितळ करे आणि हेच गार्बेज पोपक टुरिस्ट येतले